लक्ष्मी पूजनाला आपण झाडू पूजत असतो किंवा अशा प्रकारची जी शिराई असते तर ती आपण पूजत असतो. तर हा झाडू इतका महत्त्वाचा आहे. तर असा महत्त्वाचा झाडू आपल्याला महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. तर त्यामुळे झाडू कसा आणायचा, कुठल्या दिवशी आणायचा आणि तो आणल्यानंतर आपल्याला त्याची पूजा कशी करायची आहे, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, झाडू ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांच्याच घरामध्ये असते.
साफसफाई करण्यासाठी आपण झाडू जो आहे तर तो वापरत असतो.
आणि झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. पूर्वी बघा अशा प्रकारची शिराई आपण याला म्हणतो. बऱ्याच ठिकाणी काही वेगळे शब्द पण असतील, पण आपल्याकडे शिराई यामध्ये मोठी पण मिळते. पूर्वी याच्यानेच घर झाडलं जायचं, तर पूर्वी अशी ही शिराई असायची. आता आपल्याकडे झाडू असतो तर आपण झाडू आणत असतो किंवा एक पूजेला म्हणून अशी एक छोटी शिराई पण आणत असतो. तर हा झाडू इतका महत्त्वाचा आहे. तर झाडूबद्दल काही महत्त्वाचे नियम, या झाडूचे महत्त्व काय आहे हे तर मी तुम्हाला पुढे सांगते, पण हा महत्त्वाचा झाडू आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी बघा बरेचसे लोक सोनं खरेदी करतात, आपल्या घरातलं ते धन पूजत असतात. तर त्याच प्रकारे बघा झाडूमध्ये माता लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि समृद्धी असते. तर त्यामुळे झाडू जो आहे तर तो आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायचा आहे. तुम्ही सकाळी आणा, दुपारी तरी आणा, संध्याकाळी आणा, चालेल. घरातल्या स्त्रीला त्या दिवशी समजा मासिक धर्म असेल तर इतर कोणी आणून तो पूजला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तरी पण चालेल, पण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्याला झाडूची पूजा करायचीच आहे. पण हा झाडू जो आहे तो तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायचा आहे. तुम्ही म्हणाल ताई माझ्याकडे मी नवीन झाडू आधीच आणून ठेवलाय वगैरे, आणलेला असेल आपल्याला बघा वर्षभर झाडू लागतच असतात, तरी तुम्ही धनत्रयोदशीला एक छोटा झाडू आणा. जमल्यास ही छोटी शिराई बघा, जेव्हा आता दिवाळीचं सगळं बाजारामध्ये आलेलं आहे, ही छोटी शिराई सुद्धा तुम्हाला मिळते, तुम्ही ही सुद्धा आणू शकतात. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे बघा, झाडूमुळे घरातली घाण जी आहे तर ती बाहेर पडत असते. स्वच्छता, पावित्र्य आणि संपत्ती मग आपोआप यायला लागते, कारण जिथे स्वच्छता तिथे माता लक्ष्मी असते. स्वच्छता आणि पावित्र्य यांच्यामुळे घरातली जे दारिद्र्य, गरिबी, रोगराई जी आहे तर ती दूर होते आणि माता लक्ष्मीचा मग गृहप्रवेश होतो, आर्थिक अडचणी दूर होतात. त्यामुळे या झाडूला खूप महत्त्व आहे आणि या झाडूला मग महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. घराच्या सुखसमृद्धीमध्ये झाडूचा खूप महत्त्वाचा सहभाग असतो, त्यामुळे या झाडूची आपण काही काळजी घेतलीच आहे. झाडू जो आहे तर तो सकारात्मकता आणतो आपल्या घरामध्ये, तर त्यामुळे हा झाडू आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायचा आहे. बघा, आपण बघितलं असेल कधीतरी झाडूला चुकून पाय लागला तर आपण पाया पडतो, किंवा आपण लहान असताना ऐकलं असेल की आपली आई वडील झाडूला पाय लागला का म्हणायचे, झाडूच्या पाया पड का बरं.
कारण झाडू जे आहे तर ते माता लक्ष्मीचे एक रूप असतं आणि म्हणून लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये आपण झाडूची पूजा करत असतो. आणि लक्षात ठेवा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर आपण झाडू आणल्यानंतर पूजा करणारच आहे, पण तुम्ही वर्षभर सुद्धा कधीही तुम्ही झाडू आणला तरी झाडूची पूजा करायची आहे. तर हा झाडू जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीला आणाल तर त्या दिवशी तुम्हाला तसाच तो ठेवायचा आहे. मग लगेच एखाद्या दिवसाने लक्ष्मीपूजन येत असतं, तर तुम्हाला काय करायचं आहे, झाडूला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायची आहे आणि या झाडूला तुम्हाला कलावा बांधायचा आहे. कलावा म्हणजे जो लाल आणि पिवळा धागा आपण हातामध्ये बांधत असतो तर तो कलावा तुम्हाला बांधायचा आहे. आणि त्यानंतर मग हा झाडू जो आहे तो तुम्हाला वापरायला सुरुवात करायची असते. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी बरेचसे लोक भांडी खरेदी करत, सोनं, चांदी अशा गोष्टी खरेदी करत. मग हा झाडू काय आहे? हा पण लक्ष्मीच आहे. तर त्यामुळे नाही काही तुम्ही खरेदी केलं, झाडू जरी खरेदी केलं ना तरी सुद्धा खूप त्याचं पुण्य मिळेल, त्या दिवसाचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. म्हणून धनतेरस किंवा धनत्रयोदशीच्या दिवशीच तुम्हाला ही खरी लक्ष्मी घरी आणायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई मग याचा नंतर वापर, समजा अशी छोटी शिराई आणली तर याचा नंतर वापर काय करायचा? आता बघा, हे जे आहे ना, मी देवाऱ्यामध्ये काही धूळ वगैरे झाली असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी याचा वापर करते. किंवा अजून एक छोटी माझ्याकडे आहे तर खिडकीच्या बघा ज्या ग्रिल्स वगैरे असतात, जिथे घाण तिथे झाडूने नाही स्वच्छ होत तर याच्याने एकदम स्वच्छ होतं. किंवा किचन टेबलवर आपण झाडूने नाही झाडू शकत तर एक वेगळी अशी छोटी शिराई तुम्ही किचन आपण डायनिंग टेबल जो म्हणतो ज्याच्यावर जेवण करतो तर ते तुम्ही झाडण्यासाठी याचा वापर करू शकता. अशा प्रकारे आपण बघा पूजेसाठी याचं महत्त्व आहे, मग त्याचा वापर कसा करायचा हे बरोबर आपण शोधून काढू शकतो. आणि बघा, आपण या झाडू जो आहे तर त्याच्यामुळे आपण घर झाडत असतो, घरातला कचरा काढत असतो, अलक्ष्मी बाहेर काढत असतो. तर त्याच्यामुळे हा महत्त्वाचा झाडू महत्त्वाच्या दिवशीच तुम्हाला आणायचा आहे. या झाडूबद्दल अजून काही महत्त्वाच्या गोष्टी तर त्या मी तुम्हाला सांगते. बघा, घरामध्ये जर झाडू आपण ठेवला नाही, झाडू आपण घरामध्ये ठेवत नाहीये तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जो आहे तो वाढायला लागतो. तर त्यामुळे झाडू जो आहे एक तरी झाडू आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे. यानंतर वास्तुशास्त्रानुसार पूजाघरामध्ये म्हणजे देवघरामध्ये, त्याच्यानंतर स्वयंपाकघरामध्ये किंवा बेडरूममध्ये झाडू ठेवणं हे चुकीचं मानलं जातं. घराच्या उत्तर पश्चिम किंवा पश्चिम दिशेला तुम्ही झाडू जो आहे तर तो ठेवलेला अधिक उत्तम असतं. घराच्या ईशान्य किंवा दक्षिण पूर्व दिशेला म्हणजे दक्षिण आणि पूर्व दिशेचा जो कोपरा आहे तर तिथे तुम्हाला झाडू ठेवायचा नाहीये. यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे बघा, झाडू आपण वापरल्यानंतर कधी पण असा उभा सरळ ठेवायचा नाही. आपण काय करतो, धरायचा भाग खाली आणि झाडण्याचा भाग वरती असा उभा ठेवतो. झाडू नेहमी तुम्हाला झोपून ठेवायचा आहे. जर तुम्ही झाडू उभा करून ठेवत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी यायला लागतात.
त्यामुळे या नियमाचं तुम्ही नक्की पालन करा. झाडू हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे झाडूबद्दल काही नियम सुद्धा आपल्याला पाळायचे आहे. आणि झाडू हे धन आणि ऐश्वर्याचा एक प्रतीक आहे, लक्ष्मीचा एक प्रतीक आहे. त्यामुळे झाडूला कधीही पायाने स्पर्श करायचा नाही, पायाने तो ढकलायचा नाही. लहान मुलं बघा त्यांना माहीत नसतं, त्यामुळे त्यांना तुम्ही लहानपणापासूनच सांगा की नाही झाडूला पाय लागला बाप्पा कर, पाया पड असं आपण त्यांना सांगायचं. कारण यामुळे झाडूला पाय जर लागला तर देवी लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होऊ शकते. आणि मग लक्ष्मी माता नाराज झाली का तुम्हाला माहिती आहे, आर्थिक अडचणी, त्यानंतर कर्ज वाढण वगैरे या सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून असं चुकून झालं तर अगदी मनोभावे झाडूला तुम्ही नमस्कार करायचा आहे, माफी मागायची आहे माता लक्ष्मीची. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झाडू समजा आता धनत्रयोदशीला तर तुम्हाला खरेदी करायचाच आहे, पण याव्यतिरिक्त तुम्हाला समजा वर्षभरामध्ये कधी झाडू लागला तर तो झाडू तुम्ही शुक्रवार किंवा बुधवारी तुम्हाला झाडू खरेदी करायचा आहे. रविवारी आणि मंगळवारी झाडू खरेदी करू नका, यामुळे लक्ष्मी रागावते. तर त्यामुळे बघा परत सांगते, रविवारी आणि मंगळवारी झाडूची खरेदी करायची नाहीये, यामुळे माता लक्ष्मी रागावते. तर झाडू खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस म्हणजे शुक्रवार आणि बुधवार आहे. या दिवशी तुम्ही झाडू जो आहे तर तो खरेदी करू शकतात. आणि आता धनत्रयोदशीच्या दिवशी ठीक आहे, तो दिवसच महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे कुठलाही वार असेल तरी तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू जो आहे तर तो खरेदी करू शकतात. आता बघा दुसरी गोष्ट म्हणजे झाडूने कधी पण मारू नका. बऱ्याचशा स्त्रियांना सवय असते, काही झालं का ते मुलांनी वात्रटपणा केला की झाडूने मारतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे, यामुळे आर्थिक नुकसान होण्याचा धोका असतो. यानंतर कधी पण झाडूला जोरात फेकायचं नाहीये. समजा काही घरामध्ये काहीही कटकटी वगैरे झाल्या तर कधी पण झाडूवर राग काढू नका. झाडू हा डायरेक्ट माता लक्ष्मीशी संबंधित असतो, त्यामुळे आपण लक्ष्मीला जोरात फेकून देतोय म्हणजे याचा अर्थ काय ते तुम्हीच समजा. तो लक्ष्मी मातेचा अनादर होतो आणि लक्ष्मी मातेचा जर एकदा अनादर झाला तर मग खरंच आपल्याला खूप वाईट संकटांना, अडचणींना सामोरं जावं लागतं. यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे की ताई झाडू जुना झाल्यावर ते काय करायचं? तर समजा झाडू जुना झाला असेल तर तुमची बिल्डिंग असेल, तुम्ही बिल्डिंगमध्ये जिना झाडण्यासाठी वगैरे देऊ शकतात किंवा तुम्ही तुटलेला झाडू वगैरे वापरू नका, तो तुम्ही एखाद्या झाडाजवळ टाका, जाळू वगैरे नका. झाडू कधीही जाळायचा नसतो, लक्षात घ्या. आणि झाडू तुटला वगैरे तुम्ही एखाद्या झाडाजवळ टाका किंवा बघा पाल्यापाचोळे उचलणारी पण गाडी येते, तुम्ही झाडाजवळ टाकला तरी सुद्धा ते लोक तिथून उचलून घेऊ शकतात. किंवा तुम्ही चांगला असेल पण तुम्हाला नवीन वापरायचं तर तुम्ही बिल्डिंगला झाडायला किंवा पार्किंग वगैरे असं तुमचं काही असेल बाहेरच्या साईड तर तिथे तुम्ही तो वापरण्यासाठी त्याचा वापर करू शकतात.
यासोबतच बघा, तुम्हाला माहीत असेल की तुम्ही नवीन घर घेतलं आणि तुम्हाला त्या घरामध्ये राहायला जायचं असेल तर तुम्हाला नवीन झाडू घ्यावा लागतो. म्हणजे जुना असेल तो पण तुम्ही सोबत नेऊ शकतात, पण तुम्हाला नवीन झाडू नवीन घरामध्ये प्रवेश करताना तो घेऊन जावा लागतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, काही अजून महत्त्वाच्या गोष्टी सांगते. जसं मी सांगितलं की झाडू कधी पण उभा ठेवायचा नाहीये, तुम्हाला त्रास सहन करावा लागतो. त्यानंतर कधी पण तुटलेला झाडू वापरायचा नाही. खराब झाडू जो आहे तो तुम्ही लगेच बदला आणि रात्रीच्या वेळेस कधी पण झाडू मारू नका. घर घाण झालेला आहे, तुम्ही केर काढून तो साईडला तुम्ही ठेवा, तो केर फेकू नका. तुम्ही अगदी तुम्हाला गरज पडत असेल तरच तुम्ही रात्री संध्याकाळी घर झाडायचा आहे, कारण संध्याकाळी तिन्ही संजेची वेळ माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते आणि आपण जर घर झाडून सगळं बाहेर टाकून देत असू तर ते अतिशय वाईट आहे. त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. यासोबत अजून बघा, घरातली एखादी व्यक्ती बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्ही झाडू मारू नका. किमान तुम्हाला पंधरा वीस मिनिटानंतर अर्ध्या तासानंतर केर काढायचा आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, रात्री झोपण्यापूर्वी शक्यतो तुम्ही झाडू जो आहे तो मुख्य दरवाजाच्या मागच्या बाजूला तुम्ही ठेवून मग तुम्ही झोपा. यामुळे रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. बघा, रात्रीची जी वेळ असते म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या आधी साधारणतः रात्री बारा वाजेपासून ते तीन साडेतीन वाजेपर्यंत वगैरे हा काळ जो आहे, या काळामध्ये नकारात्मक शक्ती जास्त जागृत असतात आणि त्या आपल्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेल्या असतात. म्हणून बघा, मी सांगते की उठल्या उठल्या आपल्याला उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं असतं. हे का, तर ती नकारात्मकता आहे ती धुतली जाते, आपल्या घरामध्ये येत नाही. म्हणून तुम्ही रात्री झोपताना जर झाडू मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला तर ती नकारात्मकता जी आहे तर ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. मग परिणामी घरामध्ये चांगलं वातावरण राहतं, आनंदाचे दिवस येतात. तर असा हा झाडू अत्यंत महत्त्वाचा आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे झाडूबद्दलच्या. आणि झाडू जे आहे साक्षात माता लक्ष्मीच रूप असल्यामुळे आपल्याला झाडू धनत्रयोदशीच्या दिवशी, धनतेरसच्या दिवशीच घरी आणायचा आहे आणि लक्ष्मी पूजनाला त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.